पंकजा मुंडेंनी स्टेटमेंट फिरवलं. बीडमध्ये जरांगेंच्या मर्जीशिवाय राजकारणात जम बसवणं कठीणच. भुजबळांनी पंकजा मुंडेंना विरोध दाखवला, पंकजा मुंडेंनी ट्रेंडच बदलला. बीडमध्ये जितकं पंकजांचं वजन तितकंच वजन जरांगेंनी बनवलं. आतले सर्वे तेच सांगतायत. जरांगेंच्या हातात आजही चाव्या. आता Beed पॅटर्न वेगळा दिसेल. नेमकं घडलंय काय? पांढरा शर्ट, पांढरी पॅन्ट घातलेले बजरंग बाप्पा सोनवणे ज्यावेळी आझाद मैदानावर गेले तेव्हा त्यांची पॅन्ट अक्षरशः चिखलाने भरलेली होती. खासदार असलेला व्यक्ती पॅन्ट चिखलामध्ये भरेपर्यंत असा आंदोलनामध्ये का जातो? तर कारण होतं मनोज जरांगे. बजरंग बाप्पा सोनवणेंना जितक्या वेळा जरांगेंच्या पायावर डोकं ठेवू तितक्या वेळा कमी आहे, कारण बजरंग बाप्पा सोनवणे खासदारच मनोज जरांगे पाटलांमुळे झाले. Pankaja Munde, धनंजय मुंडे यांचा दबदबा असलेल्या बीडमध्ये फक्त आणि फक्त जरांगेंच्या ताकदीमुळेच बजरंग बाप्पा सोनवणे खासदार बनू शकले. आतल्या सर्वेंनी रिपोर्ट Pankaja Munde, धनंजय मुंडेंना आदेश दिला होता की जसं जरांगे म्हणतील तशी इथे मान डोलावली गेली होती. संदीप क्षीरसागर, प्रकाश सोळंके, सुरेश धस यांचा वाटा असेलही, पण मनोज जरांगेंच्या शब्दाला किंमत जास्त दिली गेली. तेव्हापासून Pankaja Munde आणि मनोज जरांगेंच्यामधून विस्तवही जात नव्हता. तुम्ही आहे तरी किती असं मनोज जरांगे म्हणाले होते. त्याआधी Pankaja Munde म्हटले होते की उपोषण करून आरक्षण मिळत नाही. इथून दोघांच्याही वादाला सुरुवात झाली होती, ते आजपर्यंत कायम होतं. या वादामध्ये Pankaja Munde नेहमीच मराठा समाजाला सामावून घेण्याची भाषा करायचा. मात्र दसरा मेळाव्यामध्ये पुन्हा या टीकेचा कळस गाठला गेला आणि Pankaja Munde म्हणाल्या की या जातीवादाच्या राक्षसाचा नाश करा. अप्रत्यक्षपणे Pankaja Munde मनोज जरांगेंनाच बोल्या अशा पद्धतीचं नरेटिव्ह सेट झालं आणि पंकजा मुंडेंच्या विरोधात मनोज जरांगेंनी गरळ ओकली. इतकी गरळ ओकली की येणाऱ्या पुढच्या सगळ्या निवडणुकांमध्ये आता मराठे तुम्हाला दाखवून देतील असं मनोज जरांगेंनी सांगितलं. मी आधीही म्हटलं होतं, मनोज जरांगेंना ग्रामपंचायतचा ना सरपंच व्हायचंय ना राज्याचा मुख्यमंत्री व्हायचंय. त्यामुळे मनोज जरांगेंनी एखादा शब्द इकडचा तिकडे केला तर त्यांना फरक पडणार नाही, पण राजकीय नेत्यांनी इकडचा शब्द तिकडे केला तर मतदानाच्या रूपाने फरक पडणार आणि पडणारच आहे. त्यामध्ये छगन भुजबळ यांनी सुद्धा बीडमध्ये OBC समाजासाठी मोर्चा घेतला. या मोर्चाला मात्र Pankaja Munde नव्हत्या. जुना विषय छगन भुजबळांनी छेडला आणि गोपीनाथ मुंडेंचे खरे वारसदार हे धनंजय मुंडे आहे असं स्टेटमेंट करून पंकजा मुंडेंना विरोध दाखवला. तेव्हापासून प्रकाश महाजनांपासून अन्य कित्येक लोक जे आहेत ते पंकजा मुंडेंच्या विरोधात बोलतायत. अर्थात एका छगन भुजबळांनी एक तर जुना दुखावरची खपली काढून आणखी मुद्दा छेडून दिला. पंकजा मुंडेंना वाटलं आधीच मराठा समाजाकडून मनोज जरांगेंरूपी रोष आपल्यावर आहेच आणि आता समाजामधून सुद्धा रोष तयार होतोय, यापेक्षा छगन भुजबळांना टॅकल करण्यापेक्षा मनोज जरांगेंसोबत जुळून घेतलेलं कधीही चांगलं.
आणि म्हणून पंकजा मुंडेंनी जी स्टेटमेंट केलंय ते महत्वाचं. माझा कोणावरही राग नाही, माझा कोणत्याही समाजाला आरक्षण देण्याला विरोधही नाही, फक्त OBCंच्या आरक्षणाला धक्का न लावता आरक्षण द्यावे असं आपलं मत मी जरांगे पाटलांच्या विरोधात बोलले नाही. लोकसभा निवडणुकीतील माझ्या भाषणाचा विपर्यास केला गेला. हैदराबाद गॅझेटबद्दलही मी चुकीचे वक्तव्य केले नाही. जरांगेंनीही समाजामधील दरी तोडली पाहिजे असं राज्याच्या पशुसंवर्धन आणि पर्यावरण मंत्री पंकजा मुंडेंनी म्हटलंय. माझ्या मतदारसंघात जरांगे पाटील यांनी जरी उपोषण केले तरी मी पालकमंत्री म्हणून भेट द्यायला तयार आहे. जे गोपीनाथ मुंडे यांचे व्यक्तिमत्व होते तेच माझे व्यक्तिमत्व आहे. माझ्या जातीचा असला तरी चुकीच्या भूमिकेला माझा पाठिंबा नाही. प्रत्येकाला SC ST प्रवर्गातून आरक्षण हवे आहे, मात्र हे आरक्षण केंद्र सरकार देते असंही पंकजा मुंडेंनी म्हटलंय. परळी येथील हलगे गार्डन येथे आयोजित दीपावली स्नेहमिलन कार्यक्रमामध्ये पंकजा मुंडेंनी बोलले होते. आता या सगळ्या घडामोडींनंतर पंकजा मुंडेंनी तेच सांगितलंय की माझ्या हैदराबाद गॅझेटरच्या वक्तव्याबाबत सुद्धा विपर्यास गेला गेला. गुलामगिरीतील गॅझेट मराठ्यांनी मान्य केलं कसा असा प्रश्न पंकजा मुंडेंचा होता. प्रत्युत्तर म्हणून मनोज जरांगेही म्हटले की OBCंना मिळालेलं आरक्षण हे सुद्धा जुनं म्हणजे स्वातंत्र्यपूर्वाच्या काळातीलच काही दाखले तपासून दिलं गेलेलं आहे. मग तुम्हीही गुलामगिरीतीलच आरक्षण वापरता असं म्हणून आपल्या पोट्यांनाही गुलामाची औलाद म्हणतायत असं मनोज जरांगेंनी डिवचून दिलं आणि आणखी एक मोठा समाज पंकजा मुंडेंच्या विरोधात उभा केला. मात्र पंकजा मुंडेंची ही गोष्ट लक्षात आलीय की Beed मधून धनंजय मुंडेंना काय खासदारकी लढवायची नाहीये. Beed मध्ये परळीपुरतंच धनंजय मुंडे लिमिटेड राहतील, पण आपल्याला अख्ख्या Beed चालवायचं असेल तर मनोज जरांगेंसोबत वितुष्ट नकोच. आणि म्हणून पंकजा मुंडेंनी जुळून घेण्याची भाषा केली का असा प्रश्न तयार झालाय. आता पंकजा मुंडेंच्या आवाहनाचा मनोज जरांगे प्रतिसाद देतात का हे पाहण्यासारखं असणार आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतंय? छगन भुजबळ OBC नेते म्हणून किंवा OBCचं सेपरेट नेतृत्व तयार करून मीच एकटा OBC नेता आहे हे दाखवून देत आहेत हे पंकजा मुंडेंच्याही लक्षात आलंय का? आणि म्हणून पंकजा मुंडेंची भाषाही बदलली आहे का? पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे दोघांकडे बघण्याचा फरक खूप वेगळा आहे. लोक पंकजा मुंडेंकडे एक संवेदनशील, सुसंस्कृत आणि उच्च शिक्षित नेतृत्व म्हणून पाहतात. त्या पंकजा मुंडेंना पुढचं राजकारण सोयीचं करायचं असेल तर कुठल्याही समाजाच्या आरक्षणाच्या भूमिकेत थेट विरोध करून जमणार नाहीये का? या सगळ्या मुद्द्यांवरती जरूर व्यक्त व्हा आणि आपलं भन्नाट मराठीला सबस्क्राईब करा. जय Maharashtra.